हॅलो फ्रेंड्स, दीदी तू पण. हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi2_dogi_jawa. तर आज आहे श्रावणातला पहिला सोमवार. तर उपवास पण आहे ह्याचा, भावाचा उपवास आहे, कारण उद्या आहे पंचमी. आणि पंचमीसाठी आपल्या इकडं काय जास्त नसतं, पण आमच्या गावाकडं भरपूर सारं हे असतं पंचमीचं. तुमच्या पण असेल, आमच्या गावाकडं पण भरपूर पंचमीचं करतात काय काय. आणि पंचमीचं आमच्या आदल्या दिवशी, ह्या दिवशीच काय करायचं ते करायचं, उद्या काहीच नाही करायचं. हे तुम्हाला व्हिडिओमध्ये भरपूर वेळा सांगितलं असेल मी. तर आज नेसलेली आहे मी सफेद साडी आणि आज उद्योग पण भरपूर केलेला आहे सफेद साडीवरती.
हा?
तुम्ही व्हिडिओ बघितला असेल, कारण यूट्यूबला मी अगोदरच व्हिडिओ टाकलेला आहे, तर त्याच्यामुळे तो बघितला असेल. अचानक केला, ट्रेंडिंग होतं गाणं. रुपाली म्हणली ताई असा हा व्हिडिओ असा बनवायचा आहे, तर केला. तर ती आली होती, इथं बसली मॅडम.
काय?
आज किती हसलोय आपण.
हा, लय हसले व्हिडिओच्या ह्याच्यात. व्हिडिओ केलाय कॉमेडी.
कॉमेडी व्हिडिओ बघितला असेल तुम्हीच, कसा वाटला नक्की सांगा कमेंट करून. आणि एवढी हसले ना मी त्या व्हिडिओला, तर बघून बघूनच मलाच हसायला येत होतं सारखं.
डान्स.
हां, आणि एक दोन ह्याच्यातच झाला, दोन ह्याच्यातच जमला आहे की नाही?
दोन ह्याच्यात. एक ड्राफ्ट सेव्ह केलाय ना.
जास्त करायला पण नाही लागला. एक ड्राफ्ट सेव्ह केलाय आणि हा दुसरा, म्हणजे जास्त करायला पण नाही लागला.
ते डान्सच तसं आहे, गाणंच तसं आहे ते हसण्याचं. उटर उटर दोन जनमानस.
आणि रुपाली म्हणली ताई हो का हे गाण्यावरती आपण करूया.
संपलं बा.
तर मला तर माहीत पण नव्हतं, बघितला, अरे म्हणलं जमन का मला असा डान्स.
नाही जमला.
आणि मला तर एकदम असे येडे चाळे करायला मला भरपूर आवडतं. मग ते येडे चाळे आपल्याला जमतातच कधी.
हा. येड्यावानी.
येडेवानी, नुसतं येडेवानी नाचले असं, ते स्टेप बाय स्टेप असे नाही नाचले, पण जसं मला जमतंय तसं माझ्या त्या ओरिजिनल स्टेप आहेत माझ्यासारख्या. म्हणजे दुसऱ्यांनी असेच केलेत का?
नाही, वेगळं आहे ते स्टेप.
वेगवेगळ्या केलेल्या आहेत. मला जसं जमतं, मी म्हणलं जसं जमेल मला तसं करणार बाबा, मी काय सेम टू सेम मला काही येणार नाही, कारण सगळ्यांनी वेगवेगळे केलंय त्याच्यामध्ये, आहे की नाही?
ज्याला जसं जमलं तसं.
ज्याला जसं जमल तसं. तर काय चाललंय तुमचं?
काही नाही, आता जायची तयारी चालली.
रुपालीला जायचंय, तेवढ्या चिमटीत मी बोलवलं, ये बाई म्हणलं, आपले व्हिडिओ लय दिवस झालं एकत्र काढलेले नाहीत व्हिडिओ, तर ये.
साडी दे मला.
आणि ही काय करते, आली ना की लगेच ती थोडा वेळ थांबते की लगेच हात आहे. आणि एवढ्यात आमचे 2-3च व्हिडिओ होतात काढून.
दोनच होते.
अगोदर आ करत बसलो आम्ही, आपण तो व्हिडिओ झाला पण नाही आणि काहीच नाही, नुसतं त्याला टाइम घालत बसलो.
तीन झाले, त्यातच टाइम वेस्ट गेला. दोन.
त्यानंतर दुसरा एक केला, त्यानंतर हा एक केला, आणि अजून एक दुसरा करायचा होता, तो राहिला तसंच कॉमेडी. आणि रुपालीच्या ह्याच्यावर एक केला. असे 4 व्हिडिओ केले मला वाटतं, आहे ना? 4च केले.
चार.
चार व्हिडिओ केले आणि आता तिला जायचंय भाऊजी.
जायचं आता, 3:30 वाजले.
हा, आणि मला पण जायचं एका ठिकाणी, त्याच्यामुळं मला पण आवरायला लागेल. आता फोन आला की जायचं. काय चाललंय? आणि ह्या मॅडम चहा वगैरे प्यायचं चाललंय ह्यांचं आता.
चहा चपाती खमण.
चहा चपाती. तर भरपूर जणी मला ना इन्स्टावरती पण भरपूर अशा कमेंट येत आहेत, तुमचं वजन कसं कमी झालं. मी त्याला सांगितलं वजन कसं कमी झालंय, पण आता मी तुम्हाला म्हणजे रेडी केला आहे तो व्हिडिओ, पण आज काय एडिट नाही झाला तो, त्याच्यामुळं म्हटलं की आता एडिट मी दुसऱ्या दिवशी करते आणि नंतर मग मी तो पोस्ट करते. तर एडिट वगैरे करेल आणि तुम्हाला माझं म्हणजे मी कसं पहिल्यापासून कसं वेट लॉस केलं, जर्नी ती सगळी दाखवते. म्हणजे ते अगोदरचे व्हिडिओ मला जसं जमल तसं मी करते, कारण हा नवीन फोन घेतल्यामुळे त्याचं हे गेले, अगोदरचे व्हिडिओ त्यात गेले ते, म्हणजे डाटा सेव्ह नाही झाला. आणि म्हणजे मी परत मग हे करते, जसं जमल तसं मी तुम्हाला दाखवते की कशा प्रकारे मी काय केलं आणि कोणते प्रोडक्ट, मी प्रोडक्ट सगळे दाखवते तुम्हाला काय आहेत ते. कारण भरपूर जणींचं असा एक प्रॉब्लेम असतो की जोपर्यंत तुम्ही प्रोडक्ट खाताय तोपर्यंतच तुमचं वजन कमी होणार, नंतर ते वाढणार. तर असं काही नाही आहे. भरपूर असे काय चुकीचे समज आहेत, तर ते मला हे करायचं. ठीक आहे, तर मी तुम्हाला दाखवते काय ते.
चला, 3:30 वाजत आले.
चालला तू?
हा.
3:30 कसे वाजतात काय कळतच नाही, पटापटा दिवस जातोय.
हा, कळत नाही, तिकडं नाही कळत. मी कवर मोबाईल बघत बसते आणि कसा टाइम जातो कळतच नाही.
लय पटापट टाइम जातो, काय समजतच नाही.
काय
किती वाजले आता, किती पटपट झाले बरं.
जायचं आता.
चला चालली आता, निघाली ते, व्हिडिओ वगैरे झाले.
मला हे करायचं घरी जाऊन भाजी घरी जाऊन.
काय म्हटली? हा ना, घरी जाऊन तिला हे करायचं. आ हा हा. तर हा इंस्टाग्रामवरती आहेत, तर ते कमेंटचं पण रिप्लाय वगैरे करायचेच आहेत. सोबतच भरपूर सारे तुम्हाला मी दाखवेल, एक मिनी व्लॉग एक करेल इंस्टाग्रामसाठी, इंस्टाग्रामचे जे आहेत युजर त्यांच्यासाठी, आणि हा मोठा व्हिडिओ जो आहे तो तुमच्यासाठी करते. दिवसभर मी काय खाते काय नाही हे सगळं त्याच्यामध्ये असतं असेल, आणि कसं मी कशा पद्धतीने माझं वेट मेंटेन ठेवते हे पण कळेल की काय खायला पाहिजे काय नाही खायला पाहिजे, हे सगळं त्या गोष्टी त्याच्यामध्ये मी शेअर करेल. वर्कआउटसहित, सकाळचा वर्कआउट जो असतो त्याच्यासहित. तर काय म्हणते,
काय चला जाते ना.
चालली वय?
हम्म.
बरं, भाऊजींचा फोन आला का? विचार ना मग.
3:30 वाजले आताशी.
हां बरं ठीक आहे.
जावंच लागलं आता, फोनची वाट बघितल्यावर नंतर हेच होईल. ए, मैं काली से गोरी कैसी हो, गोरी से काली हो गई क्या?
अजून का तू आतमध्ये गेली ना म्हणून.
अंधार दिसतो.
बाहेर आहे ना मग.
नको आता जाते.
ये की
चलो. तुम्हीच या बाहेर.
पाऊस नाही तोपर्यंत. ए ते काय आहे?
चला चला, बा चप्पल घाल ना. आणि आज प्रिशाने आम्हाला व्हिडिओ काढू दिला. मागच्या व्हिडिओमध्ये नुसती मध्ये मध्ये यायची.
कशात नेऊ शिमला मिरची?
हा, ने ना डब्यात.
कशात?
डबा असेल ना. तर रुपालीसाठी मी शिमला मिरची बनवलेली आज. म्हटलं रुपाली आल्यानंतर खाईन, तिला आवडते शिमला मिरची. तर काय झालं का, रुपालीचा उपवास आहे, तर त्याच्यामुळं मग हे झालं.
उपवास.
आणि मी पहिलं श्रावण सोमवार अगोदर मी करत होते, आधी मी करत होते, पण आता नाही करत आहे.
येताना ते उद्या येताना घेऊन
फक्त पाळणार आहे श्रावणातले सोमवार, उपवास नाही धरणार आहे. आणि म्हटलं की रुपाली खाईन, पण रुपालीचा उपवास, आता मग काय करू. आणि तो उपवास उद्या सोडायचा आहे, तर आज पण पूर्ण नाही खाऊ शकत आहे.
आज काय हे थोडी तरी, थोडी तरी असली तरी बस.
हं? हा, नाही ना तसं.
नाही बस झालं. ते नाही खातले.
थोडीशीच घेतली बाई.
मग त्यांना ते थोडी खातीतले शिमला मिरची, त्यांना ते करून फक्त लागतं तोंडी लावायला.
घे ना. होय.
पातळ पाहिजे असते, पातळ.
बर.
कुठे गेलं म्हणताय?
तो ते हाताने घालती चप्पल, बघ कशी घालती.
हा.
तर चला मग, जावा जावा जावा.
जाते.
तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला तर नक्की सांगा. आणि कॉमेडी व्हिडिओ तुम्हाला आवडत आहेत म्हणून कॉमेडी करण्याचा प्रयत्न करतोय, काही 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 डान्स करण्याचा प्रयत्न करतोय, काही कॉमेडी, काही क्रिएट ठेवलेत अजून करायचे बाकी. तर जसे आवडेल तसं आम्हाला सांगा, आम्ही करतो. भरपूर म्हणतात की कॉमेडीचे करा तुम्ही, कॉमेडीचे करा, डान्स करा, कॉमेडी करा. तर चला, बाय बाय.
जसं टायमिंग भेटेल तसं.
जसं जमेल तसं, जसं ट्रेंडिंग असेल तसं आम्ही व्हिडिओ करू, आहे की नाही? तर चला, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.
Bye bye. चले.